रायफल मॅगडॉल बघा काय पण ओ बाबा, मॅगडॉल बघा पांड्याने हरण्या काय पळतोय.
जोडी जोडी बाद आहे.
जाऊ दे जाऊ दे मुन्ना पुढे जाऊ दे. परतानाला घरकन वळव आणि पटकन पळव. हा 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 नादच करायचा ना पांड्या. हाय बाबा बेसराज सुरज सोलकरांचा साज पळतोय. अप्रतिम पद्धतीने या ठिकाणी मैदान पार करताना आपण पाहतोय ही जोडी.
अठरा छप्पन.
शांताराम भिकाजी घडशी आंबव. एकापेक्षा एक सरस आणि गावठी जोड्या पळत असताना मित्रांनो अप्रतिम. याच गावठी लाल मातीत वाढलेली ही जनावरं मित्रांनो पळताना अप्रतिम पळतात. पुन्हा एकदा पाहतोय आपण या वेळेला वाडा वेसराडचा सौरभ सोलकर येतोय. सौरभ जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वादळ हे नावाप्रमाणे वादळ आहे, नादच करायचं नाही. वाडा वसराडकरचा हा सौरभ सोलकर आपण पाहतोय. सौरभ पडतोय पण मित्रांनो चिकाटी बघा, याला म्हणतात जिद्द. सचोटीनं नांगराची लुगडी धरणार आणि अंतिम रेषा पार करणार.
एकोणीस एको
ही जोडी सुटते बघा, जोडीची सुट्टी चुकीची होते, सुट्टी चुकी. उमेश गाडेकर. हा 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 काय जोडी पळते बघा, जबरदस्त जोडी पळवतोय. नादच करायचं नाही, कंट्रोल मध्ये नियंत्रणात जोडी. आता मात्र जोरदार पळवणार. काय बाहेरचा बैल पळतोय बघा, जबरदस्त स्पीड लागलाय. चल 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 चल, अंतिम रेषेकडे जोडी येते. आणि बावऱ्या पळायला येतोय मित्रांनो. आतल्या बाजूचा या ठिकाणी संग्राम इतका म्हातारा आहे पण पळताना आपण पाहतोय मित्रांनो काय जबरदस्त आहे. जानी रामू ड्रायव्हर. हा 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 संग्राम आज असा कमी का वाटतोय. एक उत्तम तुफान धावणारी जोडी आज या स्पर्धेतून बाद होताना पाहतोय, कारण जॅकी सुद्धा जबरदस्त, गुलाल किंग नेहमीच गुलालात.
नमस्कार, मी रुपेश गोताड, गाव कासे. एकता उत्कर्ष मंडळ आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण गेली चार वर्ष आपण शेतकरी नांगरणी स्पर्धेचं आयोजन करत आहोत आणि या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी टोटल अठ्ठ्याऐंशी जोड्यांचं आगमन या मैदानामध्ये झालेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की इथल्या शेतकऱ्याने शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय असेल, पालेभाजी व्यवसाय असेल, अशा व्यवसाय करून इथला तरुण वर्ग गावात राहिला पाहिजे.
हॅलो. संतोष तापकीर. सर्व देणगी आलेली आहे, तेवढी वाचून एकदा परत रिपीट करा.
आणि ह्या कार्यक्रम अशासाठीच करायचा आहे जेणेकरून हा
पहिल्यापासून जी देणगी आलेली
संदीप
एकमेव नांगरणी
आहे.
जाधव.
स्पर्धा हा कार्यक्रम आहे की ह्या कार्यक्रमाच्याच ताकद एवढी आहे की इथे शंभर शेतकरी आपण उभे करू शकतो.